स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये आणि यावेळची ट्रीप आहे गणेशच्या आत्याच्या मुलाचं लग्न.
तसंच प्रवास करत करत आम्ही निघालो आहोत आता गणेशच्या आत्याच्या मुलाच्या लग्नाकडे. ऊन खूप होतं, खूप झळायला लागत होत्या, पण तरी आमच्याकडं गाडी मस्त होती, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं. तर आम्ही जोरात गाडी काढत निघालो आहे आता गणेशच्या आत्याच्या मुलाच्या लग्नाकडे निघालो आम्ही. तर आत्ता आम्ही पोहोचलो होतो पुण्याच्या जस्ट बाहेर आणि हे हडपसर एरिया होता. त्यामध्ये आज आम्हाला टोटल दोन लग्न पार पाडायची होती. एक गणेशच्या आत्याचं मुलाचं लग्न आणि दुसरं म्हणजे आपल्या गणेशच्याच एका मैत्रिणीचं लग्न. तर लग्नाला जाणं इम्पॉर्टंट होतं, कारण की आम्हाला आज <laughs> दोन वेळेस दोन ठिकाणी लग्न लावून प्लस जेवण करून निघायचं होतं. तर असं प्लॅनिंग होतं आमचा. तर ऑलमोस्ट प्लॅनिंगनुसार सगळ्या गोष्टी होत होत्या. ट्रॅफिक तेवढं काही नव्हतं. तर
आताच पाच पुऱ्या आणि थोडासा भात आणि थोडासा वरण हे खाऊन आम्ही निघालो आहोत गणेशच्या आत्याच्या मुलाच्या लग्नाकडे. तर जेवण खूप झालेलं आहे, पोट पण भरलेलं आहे. I think ईश्वर साहेबाची इच्छा आहे वाटतं की CNG टाकावे म्हणून पेट्रोल पंपाकडे यांनी ओढवलेलं आहे, पण यांचा काय विचार दिसत नाही काय करावा.
सॉरी, हवा
कमी म्हणजे फार कमी झाला. हा मग.
तर AC मुळं आमची CNG संपलेली आहे, तर आपण टाकलं पाहिजे CNG.
Average नाही देते एवढी.
थोबाडाची क्वालिटी नाही, पण कॅमेरा क्वालिटी खूप छान आहे. तर आता आपण थोड्या वेळात CNG टाकून घेऊ आणि त्यानंतरचा प्रवास आपला थोड्या वेळात स्टार्ट होईल. ईश्वर, आपलं CNG पार झाले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काहीच म्हणणं नाही माझं.
बरं, ठीक आहे, आपण CNG टाकून घेऊ. ते गणेश करता धरता मालक, तेच आपल्याला घेऊन जात आहेत.
आजचे अन्नदाते.
आजचे अन्नदाते.
गणेश काळे पाटील.
गणेश पाटील, नवा दरारा.
भावी नवरदेव.
भावी नवरदेव. मामाचे इशारे.
राजविंडा मुलगा.
आजचे अन्नदाते गणेश काळे.
त्यांच्या चेहऱ्यावरती बिलाचं टेन्शन दिसून येत आहे.
हे आपले राजेभाऊ, भावी नवरदेव आणि गणूभाऊ, भावी नवरदेव.
सगळे भावी नवरदेवच आहेत, एकच सोडून.
तर अतिशय छान प्रकारे प्रवास चालू आहे. ही चार्जिंगचा स्टॉक दाणे.
गाडीमध्ये CNG भरलेला आहे.
हमारी जुबां है एक, जुबां केसरी.
अजय देवगणचे फॅन.
विमल बोलो जुबां केसरी.
दाणे दाणे में विमल पान मसाला. सॉरी, गाडीत ना, गाडीत पेट्रोल टाकून, गाडीत CNG टाकून आम्ही आमचा I think हवा हवा नाही वाटतं गाडीत. तर गणेशचं म्हणणं आहे की
गाडीमध्ये CNG टाकून आमचा प्लॅन आता थेट गणपती बाप्पांच्या भेटीला जाण्याचा ठरला होता. सिद्धटेक गणपती देवस्थान हे जवळच होतं, तरी आम्ही सरळ निघालो गणपती बाप्पांच्या भेटीसाठी. गणपती बाप्पा मोरया.
आपण इथं आलो आहोत. लोकेशनचं नाव गणेश तू सांग रे.
सिद्धविनायक गणपती.
मोठ्याने बोल ना.
सिद्धटेक गणपती या ठिकाणी आपण आलो आहोत.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे मंदिर.
तर एवढी काय गर्दी नाहीये, उन्हाच्या भरात आम्ही निघालो आहोत.
अरे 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 अरे, खतरनाक दुकानं, नुसते दुकानच दुकानं, चप्पलाचे दुकानं, कोल्हापुरी चप्पल, ओरिजिनल चप्पल, हे बेल्टाचे दुकान आहे, हे रस प्या, हे प्या, ते प्या, फरमसाट दुकानं, म्हणजे कुळकुळ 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 सगळीकडं तेच तेच ते दुकानं दुकान. पण भारी वाटलं अशा वातावरणामध्ये येऊन. पहिल्यांदा आम्ही असा प्रवास करत होतो खूप दिवसानंतर, तर छान वाटलं. लोक सारे खूप काही काही गोष्टी घेऊन वस्तू विकत होते. तर पहिली देवाची पायरी चढल्यानंतर आम्हाला खूप छान वाटलं आणि थोडं असं इकडं तिकडं बघत आम्ही जस्ट गणपती बाप्पांकडे निघालो आणि उन्हाच्या कारामध्ये छान वाटलं, कारण गणपती बाप्पांच्या आशीर्वादासाठी आम्ही एवढ्या लांब आलो होतो. तर ऊन पण आम्हाला सावलीसारखं वाटत होतं. तर सरळ चालत चालत जवळच एका ठिकाणी गेल्यानंतर हे सिद्धटेक गणपतीचं आवार. आम्हाला लवकरात लवकर बाप्पाचं दर्शन करून निघायचं होतं. तर खूप सारे स्टॉल वगैरे इथे लागले होते, ते आम्ही बघत बघत सरळ निघालो होतो. आणि या ठिकाणी खूप सारे लोक दर्शनासाठी आले होते. सगळे लोक आपले आपले फोटो वगैरे काढत होते इथे. आणि प्लस आम्ही एका ठिकाणी चप्पल लावली आणि थेट मंदिरामध्ये निघालो.
घ्यायचं का आपण?
काय ते घेतलं नाही का?
पण पायऱ्यातून आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला हे कळालं की आतमध्ये कॅमेराज वगैरे अलाउड नाही, तर आम्हाला कॅमेरा बंद करावा लागला. तर हे आपले गणपती बाप्पांचं आगमन स्थान, इथून आतमध्ये जावं लागतं. तर छान वाटलं इथं जाऊन बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आम्ही लगेच लग्नाला निघालो. तर लग्नाचा पार्ट आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाठवणारच आहोत, अपलोड करणार आहोत. तर thank you so much.